काय सांगू दादा, जग कसं झालं. काय सांगू दादा, जग कसं झालं. मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटात मारलं. मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटात मारलं. मुलगी आहे रे घरची कुळाचा दिवा, नको करू रे तू असा हा हेवा. ते कुलाचा दीपक आहे रे, दुसऱ्याच्या घरी जाऊन उजेड करते रे. कसं सांगू दादा, हे नवल झालं. मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटातच मारलं. मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटातच मारलं. मुलगी मोठी झाल्यावर नांदायला ती गेली. मुलगी मोठी झाल्यावर नांदायला ती गेली. नवरा दारू पिऊन येत होता बाई, नवरा दारू पिऊन येत होता बाई. कशी जुलमाची शिकार झाली बया ही, कशी जुलमाची शिकार झाली बया ही. कोणाकडे साखळ, मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटातच मारलं. मुलीला बाहेर निघण्याची भीती वाटत होती, मुलीला बाहेर निघण्याची भीती वाटत होती. बाहेर गेल्यावर बाई गुंड शेळत होती, बाहेर गेल्यावर बाई गुंड शेळत होती. आई आई करत धावत ती आली, आई आई करत धावत ती आली. मायत विचारलं काय झालं, काय सांगू दादा, जग कसं झालं. काय सांगू दादा, जग कसं झालं. किती वेदना ह्या मुलीला झेला लागते, कुठंही संस्कार तिला दाखवा लागते. काय जीवन आहे त्या मुलीचं, काय जीवन आहे त्या मुलीचं, कोणाकडे ते सांगितलं. काय सांगू दादा, जग कसं झालं. काय सांगू दादा, जग कसं झालं. किती वेदना ती सहन करन, कुळाचं नाव किती मोठं करन. चार खांद्यावरती जाजो बया म्हणे, माय बापाच्या शब्दावर खरी ती उतरली किती ती गेली बाई व, उतरून खरी ती गेली बाई व. कसं सांगू बाई नवल, काय सांगू दादा, जग कसं झालं. काय सांगू दादा, जग कसं झालं. मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटातच मारलं. मुलगा पाहिजे म्हणून मुलीला पोटातच मारलं. दादा, आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ बरं.